महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनाची स्थापना वर्षभरापूर्वी झाली असून या संघटनेच्या माध्यमातून राज्यातील विविध महानगरपालिकांना संघटनेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण पुरी तसेच उपाध्यक्ष अतुल आठवले, कार्याध्यक्ष शेषराव शिरसाट आदींनी भेट देऊन स्वच्छता निरीक्षक व सफ- सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा करून विविध समस्या मार्गी लावण्याचे काम करत आहेत. काल ठाणे महानगरपालिका मुख्यालय महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनाचा वर्धापन दिनानिमित्त नामफलकाचं अनावरण माजी महापौर श्री अशोक वैती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व स्वच्छता निरीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य महापालिका स्वच्छता निरीक्षक या संस्थेची आपण स्थापना गेले वर्षभरापूर्वी केलेली, एक वर्ष आपलं पूर्ण होते उद्या उद्या तर ह्याच्या माध्यमातून जे सफाई कामगार असतील, जे स्वच्छता निरीक्षक असतील, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने हा एक ही आपण संघटना सुरू केलेली आहे.
उद्या
ह्याचे मुख्य मार्गदर्शक सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि तुमच्या आमच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना चालणार आहे. आणि फक्त संघटना वादासाठी नाही तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली ही संघटना असणार आहे. ना सफाई कामगार असतील, त्याचप्रमाणे स्वच्छता निरीक्षक निरीक्षक आहेत. विविध महापालिकेमध्ये प्रत्येक महापालिकेमध्ये वेगवेगळे पे स्लिप पे पे बँड आहेत. त्याचं सर्व एक महा जिथं जिथे महापालिका असतील, जिथे जिथं महा नगर परिषद असेल, नगरपालिका आहेत, त्यांचं जे काही स्केल आहे, वेतन श्रेणी, ते सर्व एकच असावं अशा प्रकारची आमची पहिली सूचना आहे. ह्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबच आम्ही म्हणतो, जरी उपमुख्यमंत्री असले तरी, तर त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडवणार आहे. आयुक्त साहेबांची देखील भेट, आज आयुक्त नाहीत, एक दोन दिवसात आम्ही भेट घेणार आहोत. महापालिकेचे, ठाणे महापालिका असेल, पुणे असेल किंवा सोलापूर असेल, नागपूर असेल, त्यानंतर इचलकरंजी, बऱ्याच जे जेव जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्रातील महापालिका आहेत जिथे आमच्या संघटनेची स्थापना झाली आहे, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांचे तिथले जे काही प्रश्न आहेत तिथं सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्यावेळी महापालिकेला आवश्यकता वाटेल त्या त्यावेळी जी काही मदत असते, कोविडसारख्या ठिकाणी कोविडच्या वेळी बरीचशी आपले ठाणे असेल इतरही महापालिकेने चांगल्या प्रकारचे काम स्वच्छता निरीक्षण केले. खऱ्या अर्थाने स्वच्छता निरीक्षक असेल किंवा सफाई कामगार असेल ह्यांनीच कोविडच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. आणि हे जे प्रश्न आम्ही आयुक्तापर्यंत पोचवून जे काय लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सोडवता येतील ते ह्या संस्थेच्या माध्यमातून जरूर करणार आहोत.
अ, सर्व ह्या संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो की चांगले उपक्रम करा, अ, जे जेणेकरून आपण महापालिकेला देखील मदत करायची आहे. फक्त विरोध तर कुठे असणार नाही, सर्व महा एकत्र घेऊन आम्ही काम करणार आहोत आणि जे जे प्रश्न आमचे आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने अ, स- आयुक्त असतील, सर्व ठिकाणचे आयुक्त असतील, संबंधित का विभाग असेल त्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची एक विनंती आमची आहे.
वैती सर, या संघटनेचा.
तर आता कर्मचाऱ्यांचं जसं आपण वे- वेतन श्रेणी आहे तर ठाणे महापालिकेमध्ये काही लोकांना अडतीसशे आहे, काही लोकांना बेचाळीसशे आहे, त्रेचाळीसशे आहे, इतर महापालिकेमध्ये अठ्ठेचाळीसशे वगैरे आहे. तर अशा प्रकारचे जे वेतन आहे ते तसं समान वेतन असावे अशा प्रकारची आमची स- सर्वप्रथम मागणी असणार आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक किंवा इतर ठिकाणी मग वेगळं काहीतरी आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे ज्याचं नाम नाम जे उल्लेख आहे ते एकच असावं अशा प्रकारची आमची सूचना असणार आहे.
ओके.